नमस्कार. jyotishashtra मानणाऱ्या आणि त्यावर प्रेम करणाऱ्या या सर्वांचं मी ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपण फक्त jyotishashtra मानणारे नाही आहात, तर आपल्या संस्कृतीचे संरक्षक पण आहात. आपल्यामुळेच आपल्या अगाध अशा संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण घटक असलेल्या ज्योतिषशास्त्राचं महत्त्व टिकून राहण्यास मदत होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक सात मार्च दोन हजार एकोणावीस रोजी होणाऱ्या राहू आणि केतूच्या परिवर्तनाचे मेष राशीवर काय परिणाम होणार आहेत याविषयी जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी मेष राशी व तिच्या स्वभाव वैशिष्ट्यांविषयी थोडं जाणून घेऊया. मेंढ्याचं प्रतीक असलेली राशी चक्रामधील पहिली राशी म्हणजे मेष होय. ही राशी अग्नितत्वाची असून तिचा स्वामी मंगळ आहे. मेंढा प्रतीक असल्यामुळे या राशीचे लोक डोक्याने काम करणारे म्हणून ओळखले जातात. धैर्य व धाडस या राशीच्या लोकांमध्ये प्रकर्षाने बघावयास मिळते. अन्यायाच्या विरुद्ध बंड पुकारून मेंढ्यासारखं कुणालाही धडक मारणे हा मेष राशीच्या लोकांचा स्थायी स्वभाव असतो. हे करीत असताना होणाऱ्या परिणामांचीही त्यांना पर्वा नसते. साधी चर्चा करीत असताना सुद्धा हे लोक आपला मुद्दा पटवून देण्यासाठी भांडणापर्यंत पोहोचतात, कारण त्यांचा स्वतःवर खूप विश्वास असतो. शांत बसून राहणे या राशीच्या लोकांना जमत नाही. अंगातल्या धडाडीमुळे कोणत्याही कामाचा श्रीगणेशा करण्यामध्ये या लोकांचा हातखंडा असतो. मेष राशीच्या लोकांना भावनांचे खोटे प्रदर्शन सहन होत नाही. हे लोक छोट्या छोट्या गोष्टीवरही रागवतात, त्याचबरोबर त्या रागाला चटकन दूरही सारतात. अशा या मेष राशीला राहू तिसरा आहे, त्यामुळे आधीच धडाडीने भरपूर असलेल्या मेष राशीच्या लोकांच्या हिंमत आणि पराक्रमात वाढ होणार आहे. संवाद साधण्याचं कौशल्य वाढणार आहे.
वादविवादात आपला मुद्दा पटवून देण्यात यश मिळणार आहे. राहू महाराज लेखक, पत्रकार, ट्रान्सपोर्ट या क्षेत्रातील मंडळींना तर प्रचंड यश देणार आहेत. सोबतच यात्रा व प्रवास घडण्याचेही योग आहेत. राहू उच्चीचा असल्याने लहान भावंडांसोबत सौख्य वाढीस लागू शकते. दुरावलेले संबंध पूर्ववत होऊ शकतात. राहूला पाच, सात आणि नऊ या तीन दृष्टी आहेत. पाचवी दृष्टी सप्तम स्थानावर असल्याने जोडीदाराशी असलेले विसंवाद कमी होतील, म्हणजेच संसार सुख वाढणार आहे. तसेच व्यवसायातील पार्टनरकडून लाभ मिळू शकतो, म्हणजेच घरात तसेच घराच्या बाहेरही आनंदाचे वातावरण राहील. सातवी दृष्टी भाग्यस्थानावर आणि तिथे असलेल्या शनी व केतू यांच्या युतीवर पडणार आहे. ही दृष्टी एकाच वेळी शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणाम देणारी आहे. म्हणजे एकीकडे भाग्याची साथ कमी होईल व दुसरीकडे प्रवासाचे योग जुळून येतील. एकीकडे वडिलांच्या आरोग्याच्या काळजीने तुम्ही चिंतेत असाल तर दुसरीकडे अनेक दिवसांची इच्छा पूर्ण होऊ शकते. म्हणजेच चांगले आणि वाईट असे दोन्ही अनुभव या कालखंडात मिळणार आहेत. थोडक्यात मेष राशीच्या जातकाला राहूचे हे परिवर्तन फायदेशीर ठरणार आहे. राशीच्या लोकांनी आपल्या तृतीय स्थानाकडे म्हणजे संवाद कौशल्य, भावंड व परिश्रम या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचे आहे. असे केल्याने नवम स्थानाचे फळ आपोआप मिळू शकते. एकंदरीत तुम्ही श्रम करा, प्रयत्न करीत राहा. त्याचं यश मिळत नसेल तरी थांबू नका, तुम्हाला यश नक्की मिळेल आणि भाग्य आपोआप चालत येईल. भाग्याचा जास्त विचार पुढील अठरा महिने तरी करू नका, कारण तिथे केतू महाराज बसलेले आहेत. ते तुमची भीती वाढविणार आहेत, तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करणार आहेत, तुम्हाला तुमच्या ध्येयापासून विचलित करणार आहेत. म्हणूनच केतूचा म्हणजे येणाऱ्या अडचणीचा जास्त विचार करू नका. लक्ष व विश्वास ठेवा राहूवर, म्हणजे स्वतःचे प्रयत्न व परिश्रमावर. त्याच्याच जोरावर आजचे काम आजच कसे होईल याकडे लक्ष द्या.
गरज पडल्यास नवीन कार्यक्षेत्र शोधा. तुमच्या मूळ स्वभावाप्रमाणे धाडस करा. जोखीम पत्करायला अजिबात घाबरू नका. तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. सोबतच अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आणि शुभतेत वाढ करण्यासाठी सायंकाळी राहूचे मंत्र ओम राहवे नमः चे अकरा किंवा एकवीस वेळा जाप करा व श्री गणेशाच्या मंत्राचे सकाळी पठण करा. त्याचा तुम्हाला अवश्य लाभ मिळेल. राहूच्या परिणामाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण श्री वैदिक व सायंटिफिक jyotish संशोधन केंद्र, जळगाव येथे अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष भेटू शकतात किंवा खाली असलेल्या स्ट्रीपवर मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेजद्वारे माझ्याशी संपर्क साधू शकता. फोनवरूनही आपल्या शंकांचे निरसन केले जाईल. ज्योतिषशास्त्राविषयी असेच विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेच तुम्हाला कळेल. आपण व्हिडिओ पूर्ण बघून माहिती जाणून घेतली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. शुभम भवतु. धन्यवाद.